दादा, आज अ, मैदान भरतो, परंतु जेवढी आपली गावाची, समाजाची, जेवढी आसपासची लो आजूबाजूच्या परिसरातली सपोर्ट आहे ना आपल्याला, त्या सपोर्टमुळे आज आपण मैदान भरतो. परंतु या मैदानासाठी पण आहे ना बरेचसे एक अ, आधारस्तंभ आपल्या पाठी देखील कोणतरी आहे. अ, आवर्जून आपण त्या आधारस्तंभांचा आहे ना उल्लेख करा, कारण का समजून द्या प्रत्येकाला, कारण का एवढं मैदान भरवणं सोपं नसतं. नक्कीच सांगा काही दोन शब्द तुम्ही.
आमचे आधारस्तंभ भिवंडी लोकसभेचे माजी खासदार आणि माजी केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आणि ह्यो बैलगाडा शर्यतीचा नियोजन केलं आहे. कारण की मला ज्यावेळी फोन आला देवेश पाटलांचा की जगन पाटील, जो मागच्या वेळी आपला जो शर्यतीचा कार्यक्रम झाला त्याच्यापेक्षा सुंदर कसा होईल असा तो नियोजन कर. त्यावेळी मी बबलू शेठला सांगितलं की ठीक आहे, जी तारीख तुम्ही द्या मी ती तारीखेचं नियोजन करतो. मागच्या वेळी बारा मार्च होती आणि यावेळी नऊ मार्च आहे आणि साहेबांच्या आदेश आदेशानुसार हा कार्यक्रम पूर्णपणे व्यवस्थितरित्या पार पाडू आम्ही. धन्यवाद.
हीच ईश्वर ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया. धन्यवाद मित्रांनो, नक्कीच सर्वांनी भेट द्या आणि मैदानाची आडा आढावा आपल्याला पुरे बघायला नक्कीच भेटेल. धन्यवाद दादा. मुंबईमध्ये आपण म्हणतो ना का बैलगाडा क्षेत्राचा नाद जेवढा जास्त आहे ना तेवढाच आपल्याला त्या क्षेत्रासाठी एक आनंद आणि उत्साहासाठी जे म्हणतात नाही का शर्यती ठेवतात, तसंच आज सर्वात मोठा नियोजन आणि आयोजन आगलं वेगळं खूप वेगळं जरा बघायला भेटतं आपले इताडे भिवंडी इथे. तर नक्कीच आपल्यासोबत आहेत दादा, आपण कमिटीला भेट दिले आणि संवाद साधूया त्यांच्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार दादा, कारण का आज कोणी विचार नव्हता केला स्वप्नात देखील असं काहीतरी वेगळं आपल्याला बघायला भेटतं या मुंबईमध्ये आपल्या. काय म्हणणार या मैदानाचं कसं काय नियोजन झालं आणि परिचय द्या त्यांचा सर्वांचा.
प्रथम मी केशव दळवी सावंत व सरपंच जगन सेठ इतारे व ग्रामस्थ इतारे आणि मागच्या वर्षी प पहिल्यांदाच आपण जेव्हा परमिशनचं मैदान आलं तेव्हा पण आपण नामांकित असा मैदान ठेवला होता आणि तिथूनच आपण बक्षिसं चालू केल्या होत्या. आणि हा मैदान म्हणजे जशी फ्री एंट्री मैदान बोलतात ना त्या पद्धतीचाच मैदान आहे हा यो. आणि हा आपण माननीय कपिलदादा पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने श्री जगनशेठ पाटील आयोजक आणि ग्रामस्थ मंडळ इतारे व त्यांच्या सहकार्याने मी एक सावधचा केशव दळवी आणि हा मैदान एक असा ऐतिहासिक मैदान हा ठेवण्यात आलेला आहे. कारण खूप मैदान आम्ही बघतो, कारण मी कुठेही मैदानाला जात असो, ठाणा असो, रायगड असो, कर्जत असो, सातारा, सांगली, एम पी परत मी गेलेला आहे, परंतु हाचा नियोजन कुठेच नाही आणि कुठे करणार नाही आणि होणार नाही असा नियोजनचा आम्ही केलेला आहे.
दादा, आज अ, मी मैदानात आलो आणि आलेलं बघितलं म्हणजे असं नाही मीच जो कोणी येईल ना मैदान बघून प्रसन्न होऊन जाईल का, कारण का काहीतरी वेगळं नियोजन केले. सर्वप्रथम मला माहिती द्या मैदानाची, का आपला पल्ला किती लांबीचा असेल आणि किती फूट असेल आणि कि अंदाजे किती पावलांचा असेल आपला, कसं काय नियोजन?
मैदानांचं नियोजन मी आता स्वतः प्रत्येक मैदानात तुम्हाला माहीत असतो किती पहिला पाहिजे, तर हा आम्ही टेप टाकून पूर्ण अकराशे पंचेचाळीस फूट आहे आणि असा केला तर मग साडेपाचशे पावला होतात. आणि मैदानाचं नियोजन मला लय जणांचे फोन येतात आणि दादा, आणि सर्वांना माहीत आहे मी दादा म्हणजे परिचयाचाच आहे सर्वांच्या आणि सर्वांचा मला आशीर्वाद पण आहे. आणि मैदान मला माहीत आहे किती ठेवायचा, तर पूर्ण साडेपाचशे पावलांचा आहे आणि अकराशे चाळीस फूट लांबीचा आहे आणि टेप टाकून मी लावलेला आहे.
नक्की दादा. आणि आज यश जेवढं देखील आपले मैदानामध्ये सहकारी आहेत यांनी ज्या त्यांच्या मेहनतीने हे मैदानामध्ये आहे ना राबतात ना, काय म्हणणार आता बॅरिगेट किती टक्के लावल्यात आणि आपले व्हॉलेंडर्स किंवा मैदानामध्ये कमिटी मेंबर कसे काय असतील ते?
बॅरिगेड आम्ही पूर्ण शंभर टक्के लावणार आहे, कारण आणि बसाला पण पब्लिंग केलेलं आहे. आणि हॉलँडरची तर आता तुम्ही बघता किती पोरं आहेत, हॉलँडरचं तर टेन्शनच नाही, जवळजवळ शंभर पोरं आमचे हॉलँडर असतील.
दादा, मैदानामध्ये आपले कसं काय ओळखणार, कारण का पब्लिक अफाट येणार आहे का, हा मुंबईमधला ना सर्वात मोठा मैदान मला तर वाटतं मानलं जाईल, कारण का आजपर्यंत बघितलं नसेल असं मैदान मुंबईमध्ये आज बघायला भेटणार. तर आपल्या व्हॉलंडर्सला काय टी शर्ट असतील किंवा कसं काय असेल, काय नियोजन असेल त्यांचं वेगळं?
हॉलँडरला आपण फिता दिलेले आहेत, बिल्ले आणलेले आहेत पूर्ण आणि हॉलँडरची पूर्ण ओळख होईल. आणि हॉलँडराला आम्ही पूर्ण ताकीद दिलेलं आहे, कारण बाबा का भांडण कधी करायची नाही, जरी कोणी चुकला असेल त्याला दादा बाबा करून आपला कार्य कसा पार पाडता येईल हे बघायचा आणि पब्लिकनी पण आम्हाला सहकार्य करावा, जेणेकरून कुठला गालबोट आमच्या अड्ड्याला लागू नये. कारण मागच्या वर्षी आम्ही केलेला अड्डा असा नामांकित अड्डा केलेला तेव्हा पण एकदम व्यवस्थित पार पाडलेला, हा पण अड्डा व्यवस्थितच पार पाडेल, कारण सगळी पोरं मग संध्याकाळी जमतात आणि सगळी एकत्र असतात, तर कोणाला पण गालबोट लागणार नाही, ही आमची मैदानवाल्यांची जिम्मेदारी आहे.
दादा, यो आपलं नियोजन कसं काय ठरवलं का आज पब्लिकसाठी सेपरेट बसण्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी स्टेज बनवले आणि नंदी उभे करण्यासाठी सत्कारासाठी वेगळं स्टेज आणि भला मोठं नियोजन आहे, हे कसं काय म्हणजे डोक्यात कसं आलं किंवा ठरवलं कसं, कोणाच्या नियोजनात ठरवलं हा?
हा नियोजन आहे बबलू शेठ पाटील आणि जगन सरपंच, ते बोलले का केशव शेठ आता हा नियोजन आपण थोडा वेगळा करूया, कारण पब्लिकसाठी पण आपण बसाला काहीतरी पब्लिक बनवूया. हा पूर्ण नियोजन जगनदादाच्याच थ्रूने होतो, कारण ते सांगतात फक्त तू दादा समोर राहा, आम्ही तुम्ही सांगाल तसं करतो. हे सगळं श्रेय जगनदादा, सरपंच इतारे आणि ग्रामस्थ मंडळ इतारे यांनाच जातो.
दादा आज बरीचशी पब्लिक येणार, पण तू कसं आहे का प्रत्येकाला म्हणजे असं कॅमेऱ्याद्वारे माहीत नाही पडत का फाटी एवढी आहे किंवा पल्ला एवढा लांब आहे. तर पुन्हा एकदा सांगा आपण का स्पष्ट करून का फाटी किती इंचाची असेल आणि पल्ला किती फूट असेल, लांब असेल, काय होणार?
पाटी पण जवळजवळ बाकीच्या ठिकाणी एक मार्गाचं दोन मार्ग होतील अशी डबल आपण पलाला बैलाला मध्ये ठेवलेले आहे. आणि फाटी पूर्ण आता मला बऱ्याच जणांचं फोन आलं, आपल्या अध्यक्षांचं आलं, आवीदादाचं आलं, उपाध्यक्षांचं आलं, सर्व वरच्या कमिटीचं पण फोन आलं. तर ते पूर्ण बोलले का दादा आहे म्हणजे काय विषयच नाही, कारण दादा सगळ्या ठिकाणी असतो. आणि त्यांना सांगितलंय का पूर्ण पल्ला एवढा कुठंच पल्ला नाही. आता तुम्ही तर स्वतः बघितला, तुम्हाला पण लोक बोलत असतील का पल्ला कमी आहे, पण आता तुम्ही स्वतः डोळ्याने बघता किती पल्ला, असा पल्लाच कुठेच नाही.
नक्कीच दादा.
हा प्रथम मुंबई ठाणा रायगडमध्ये प्रथम असा मैदान असेल का इतारेची फाटी एक नंबर आहे.
दादा आज नक्कीच कॅमेऱ्यात माहीत नाही, परंतु जो समोरून येईल ना शंभर टक्के ना एक वावा करणार या मैदानाची, कारण का समोर देखील पॅसेज बघितलं ना गाड्यांसाठी पण अफाट जागा मोकली गेलेली आहे आणि समोर नंदी नेण्यासाठी आणि गाडी झोपण्यासाठी तिथे पण अफाट जागा आहे. पण दादा कसं आहे, गाड्या सोडताना नेताना बरीचशी गर्दी होते, कारण का गाड्या आधीमध्ये नेतात, तिथलं कसं काही नियोजन असणार?
आता तिथलं नियोजन आम्ही दोन टोल बनवलेले आहेत, जवळजवळ मध्येच आम्ही एक टोल बनवलेले, एक सुट्टीला टोल बनवलेला आहे. तर आम्ही तिथून दहा दहा गाड्याच फक्त सोडणार आहे आणि बिंजोरच्या गाड्या ज्या आहेत दोन गोंड्यांच्या एक गोंड्यांच्या त्यांना आम्ही डायरेक्ट एंट्री देणार आहोत. कारण कसं मग पाच सहा गाड्या छोट्या सुटल्या का त्याच्यात एक गाडी आम्ही ती सोडणार आहे. कारण कसं आहे आता आपली आपण एवढी मोठी बक्षीस ठेवले, दोन गोंड्या फोर व्हीलर ठेवले, तर कुठंतरी त्यांच्या गाड्या पळा पळून व्हावा मगून आपण त्यांना डायरेक्ट एंट्री देऊन चार गाड्या त्या सुटल्या, एक गाडी त्यांची पण सोडणार आम्ही.
म्हणजे जेवढं लवकर होईल ना, कारण का जसं का माहीत असतं मोठी गाडीसाठी अफाट पब्लिक पब्लिक असते, तसेच जसं थोड्या गाड्या छोट्या त्याच्यानंतर एक मोठी गाडी, थोड्या गाड्या छोट्या, म्हणजे दादा नियोजन एकदम व्यवस्थित होणार, कारण का मैदान देखील एकदम व्यवस्थित पार पडणार या या आपल्या नियमाद्वारे. आणि आज काय सांगणार, कारण का आज येण्यासाठी बरीचशी पब्लिक बाहेरून देखील येतील किंवा आजूबाजूच्या असतील, परंतु या पाठीचं प्रॉपर ॲड्रेस माहीत नसेल, प्रॉपर ॲड्रेस सांगा दादा, कल्याणवरून येणाऱ्यासाठी, भिवंडीवरून आणि इतर म्हणजे आपल्या सर्कलमधून आहे ना, कसा आहे येण्याचा ॲड्रेस सांगा सर प्रथम.
आता इथं येण्यासाठी चारही रस्ते आपल्याला मोकले आहेत. कल्याणवरून आले बापगाव स्टॉपवाले, बापगाववाल्या देवरुंगमधून यायचा राईट मारून सरळ डायरेक्ट दोन देवरुंग गावातून पण आहे आणि देवरुंगच्या बाहेरून डायरेक्ट नानकर रोडमधून यायचा, डायरेक्ट मैदानावर येणार, कुठं रस्ता जाणार नाही. भिवंडीवाल्यांना तर सरळ सरळ सोनटिकला सावध नाक्यावाले, सोनटिकले नाक्यावाले सावध गावातल्या पण आहे. आणि
मित्रांनो मी आहे ना या मैदानाचं लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन, तर तुम्हाला प्रॉपर म्हणजे मैदानामध्ये पोहोचवतील, कारण का कुठले कुठे असला ना कारण लोकेशन तुम्हाला भेटून जाईल, तर तुम्हाला येण्यासाठी जरी रस्ता समजला नाही मैदानामध्ये तुम्ही पोहोचाल आरामात, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. दादा तर मला सांगा तुम्ही, कारण का आज आपण जसं मी बघितलं का बऱ्याचशा बाईक फोर व्हीलर देखील आहेत, त्यांचं म्हणजे कसं नियोजन असणार, कोणती शर्यत झाल्यावर किंवा किती गोंड्याची शर्यत असल्यावर कोणती गाडी किंवा पराजित झाल्यावर मग काहीतरी आहे, असं काहीतरी मी बरंचसं ऐकून होतो. तर त्यांचं आपण रिव्हील रिव्हील करा, काय विषय नक्की तो.
आता गाड्यांबद्दल तुम्हाला पहिले सांगतो, जी सकाळीच मानाची गाडी होईल अकरा हजाराची नऊच्या ना दहाच्या आतमध्ये त्यांना आम्ही मेंढा बक्षीस देणार आहोत. आणि दहा नऊ ते बारा वाजेपर्यंत ज्या गाड्या पडतील त्यांच्या चिठ्ठ्या टाकून त्यांना एक आम्ही बाई बाईक देणार आहोत. आणि ती बाराच्या नंतर लगेच चिठ्ठी काढण्यात येईल आणि ती बक्षीस लगेच देण्यात येईल सकाळच्या शर्तींची. आणि त्याच्यानंतर अकरा हजार ते एकवीस हजारापर्यंत त्यांना पण एक बाईक आहे. एकवीस हजार एकतीस हजारापर्यंत त्यांना एक बाईक आहे. एकतीस हजारापासून तर एक गोंड्यापर्यंत त्यांना एक बाईक आहे. आणि उरले एक गोंड्यावर शरद होईल त्यांना पण बाईक आहे. आणि उरलेले मोठी बक्षीस जे दोन गोंड्यांवर शरद होईल ते विजय गाड्यांच्या चिठ्ठ्या टाकण्यात येतील दोन गोंड्यांच्या. आणि ज्याची विजय गाड्यांची चिठ्ठी एकाची निघेल त्याला फोर व्हीलर बक्षीस येईल. आणि हरलेल गाड्यांच्या पण चिठ्ठ्या वेगळ्या डब्यात टाकण्यात येतील, त्याच्यातून जे हरणारा एखादा त्याला असेल त्याला एक बाईक भेटेल.
दादा आपण जसं सांगितली का एक गोंड्यांवर शर्यत झाली तरी देखील बाईक आहे, परंतु जर शर्यती अशा म्हणजे एक गोंड्यांवर अशा दोन किंवा तीन झाल्या चिट्ट्यामधून निवडून निवडून येईल ना?
हा, ती चिठ्ठ्यामधूनच एक हो दोन हो किंवा दहा होत, त्या दहायांच्या पण चिठ्ठ्या टाकतील जिंकलेल्यांच्या, आणि त्यांच्या चिठ्ठी ज्याची निघेल लकी ड्रॉ त्याचा त्याला ती बाईक भेटेल.
हा, नक्कीच ज्याचं नशीब असेल ना त्या नशिबावर गाडा मालकाला जरी पराजित झाला तरी देखील एक आनंद आणि खुशीन जाण्यासाठी आपल्याला एक संधी आहे या मैदानामध्ये.
हां,
दादा आज जसं सांगितलं आपण का गाड्यांचं नियोजन केलं आहे, याच्यानंतर फोर व्हीलरचं देखील नियोजन केलं आहे, परंतु कसं आहे कारण का जा येण्यासाठी आणि जाण्यासाठी आपल्याला कालावधी एक दिवसाचा असणार, त्यामध्ये हे सर्व नियोजन कसं काय पार होणार? कारण जर आपण म्हटलो म्हणतो का एवढा मोठा बिनजोडचा अड्डा आपण भरवतोय, याच्यामध्ये आपलं नियोजन पूर्ण दिवसामध्ये सर्व काय करणं कसं काय म्हणजे नियोजन करणार आपण?
आम्ही सकाळी सर्व कमिटी आम्ही आठला नारळ फोडून आम्ही साडेआठ वाजल्यापासून गाड्यांची नोंद चालू करणार आहे आणि लगेच गाड्या पलवायचा सुरू करणार आहे, कारण गाड्या पण भरपूर जमल्यात. आता आम्हाला जवळजवळ भरपूर फोन येतात की दादा आमचं नाव जे, पण आम्ही काय सांगले तुम्ही अड्ड्यात या, नोंदणी करा ना, गाडी लगेच करा, आम्ही तिथं सज्ज असू. त्यासाठी गाडी मालकांना एकच विनंती आहे, लवकर या, पूर्ण व्यवस्थित आपला कार्यक्रम होईल, काय टेन्शन नाही.
कितीला गाडी कितीला करायची, सुरुवात कितीला करण्याची?
सुरुवात आमची तर आहे आठ वाजल्यापासून आहेत, पण गाडीवाले माझ्या अंदाजे नऊला तरी येऊन झुपून मैदानात निघावा आणि पहिली गाडी पळल आणि अकरा हजाराची पहिली गाडी पळेल त्याला मेंढा बक्षीस आहे आणि जो हरल त्याला बालदी बक्षीस आहे.
म्हणजे मित्रांनो, जसं शर्यत जितकी मोठी असेल आणि आपण सर्व लवकरात लवकर शर्यत झाली ना का एक आनंद तर असेल शर्यत जिंकण्याचा, त्यापेक्षा जास्त आनंद एक एक सरप्राईज गिफ्ट म्हणून मेंढा भेटणार ना, त्यांना तो वेगळा आनंद असणार आहे.
हा मेंढा.
दादा, आज या आपण म्हटलं का मैदानामध्ये बरीचशी नामांकित अशी नंदी येणार आहेत, काय म्हणणार, काही प्रमुख नंद्यांची अशी नंदींची नावे सांगा, कारण का आज इथे आगमन होणार आहे त्या नंदींचं रविवारी आपले, तर कोण कोण असणार त्यामध्ये असं?
यामध्ये सोनालपरचा सोन्या असणार, राहुलभाईचा मथुर असणार, आपल्या अध्यक्ष साहेबांचा अर्जुन असणार, टिटवी असणार गोलवलीची, परत भोंगा असणार, असे अनेक नामांकित बैल असणार.
अर्जुन.
कारण तेवढ्यांची नावं नाही घेऊ शकत, कारण मी मी स्वतः अठ्ठेचाळीस बैलांचे बॅनर बनवल्यात आणि अठ्ठेचाळीसच्या वरते बैलांचे माझ्याकडे फोटो आहेत. पण सर्व बैलाही बैल घेऊन यावा, सगळ्यांचा सत्कार होईल. काही कोणी रागरोस रागवू नका, कारण मी फक्त बॅनर दोन दिवसांत बनवणार असा दाखला तर त्या बॅनर लगेच बनवला होता, त्याच्यामुळे काही कोणी नाराज नाही व्हायचा, प्रत्येकाचा सत्कार करण्यात येईल तशी.
नक्कीच एक आपल्या क्षेत्रामध्ये मुंबई भागामध्ये जेवढे बिन टॉपचे नंदी आहेत ना, ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मालकाचं आणि आपल्या मुंबईचं नाव केले, त्यांची एक सत्कार समारंभ म्हणून आपल्या मैदानामध्ये केलं जाईल. दादा, सत्कार समारंभ कधी होईल, म्हणजे किती कितीच्या टायमात होईल अंदाजे?
सत्कार समारंभ आम्ही असा ठेवला, कारण शर्यतींचा दिवस आहे आणि सत्कार समारंभ अकरा ते आम्ही एक वाजेपर्यंत, एकच्या नंतर आम्ही कोणाचाही सत्कार स्वीकारला जाणार नाही. कारण कसं आम्ही शर्यतींचा एवढा मोठा आयोजन करायचा का सत्कार करायचा, आणि प्रत्येक बैलाला आम्ही प्रत्येकाला ढाल ठेवलाय, ती कितीही बैला येऊ दे, प्रत्येक बैलाला सत्कार करून आणि मानाची ढाल देऊन आम्ही त्यांचा सत्कार करणार आहे.
एक प्रेमापोटी आणि एक आपल्या नंदींची जे म्हणतात ना, ना नामांकित असे नंदी आपल्या मुंबईचं आणि महाराष्ट्रात नाव गाजवतात, अशा नंदींचा एक दादांनी प्रेमापोटी स पूर्ण कमिटीने खासदार साहेबांच्या याच्यातून सत्कार करण्यात येईल आणि नक्कीच सत्कार समारंभ एकच्या दरम्यानच होईल, कारण का एकच्या नंतर आपल्या बऱ्याचशा बिनजोड देखील जमलेल्या असतील ना.
हां, बिंजोर जमलेले असतील. बिंजोरचा मी वाटतं मला तर बरंच फोन येतात का दादा आम्ही अकरा वाजताच पळू, बोल चांगला होईल पळवला तर तुम्हाला अकराच्या सकाळचा जो आमचा पिरियड आहे दहा नऊ ते बारा वाजेपर्यंतचा या गाडीच्या चिठ्ठीचा, तर तुमचा तिथं पण आम्ही नाव टाकून देऊ.
नक्कीच एक वेगळा दादा आगला वेगळा काहीतरी नियोजन आपण प्रत्येक जसं म्हण म्हटलं ना या मैदानामध्ये बघायला वाटतं. आणि काय सांगणार, हे एवढं नियोजन करणं इतकं स सहज नसतं, कारण का जे आपण म्हणतो ना का मैदान ठेवले नियोजन केले तुम्ही या, जो कोणी विचार करेल का आज मैदान आहे, परंतु या मैदानामागचे पडद्याआडचे जेवढे पण कलाकार असतील, कारण का आपण तर नेहमी चित्र आपलं पडद्याच्या समोर दिसतं, कितीतरी जणांची अफाट मेहनत असते यामागची, काय म्हणणार त्यांचे आवर्जून आपण उल्लेख करा आणि काय त्यांचं नियोजन आहे ना ते कसं काय रिव्हील करा आपण दादा.
पहिले तर इथं आपला आता सरपंच साहेबांचं आगमन झालेलं आहे, जगनशेठ पाटील यांचा सगळा कार्यभार त्यांनाच जातो आणि त्यांच्या जी पाठीरागे पोरं आहेत, साईनाथ असेल, कवी शेठ असेल, सोमनाथ असेल, रुपेश असेल, गोटे असेल, असे अनेक जवळजवळ सत्तर ऐंशी पोरं त्यांची नावं मी आता घेऊ शकत नाही. आणि त्यांच्यात एक त्या पोरा एक मला सामील करून घेतलेलं आहे केशव दलवी म्हणून सावत, कारण ते आमचे नातेवाईक पण आहे आणि भावासारखेच आहेत. तर असे म्हणजे अनेक पुरारे आहेत, पण नियोजन जे जगन शेटकरचा हा कोणालाच होत नाही, कारण पहिल्यांदा आपल्या मुंबईमध्ये केला असेल, पहिला अड्डा मागच्या वर्षी केलेला तो जगन शेठ पाटील सरपंच या इताडेवाले याहीच केल्या करून दाखवलेला आहे. आणि पुन्हा त्याच पावलावर पाऊल ठेवून हा अड्डा पुन्हा त्याच्याहून किती भारी होईल, हा पुन्हा पुन्हा किती भारी होईल, हा नेतृत्व फक्त जगन शेठ पाटील हेच करू शकतात.
दादांचं आगमन झालेलं आहे. दादा, सर्वप्रथम अभिनंदन, कारण काय चालताना बघतोय, कारण काय एक क्षेत्र आहे ना बैलगाडा क्षेत्र खूप पुढे चाललोय आता आणि आज यासाठी आपण आपला हातभार लावून एक आपलं सर्वांच्या प्रेमापोटी जंगी शर्यतीचं आयोजन केलं आहे आणि आयोजन आहे ना खूप आगलं वेगळं आहे. कसं काय नियोजन आखलं आपण आणि काय म्हणजे असं विचार करून, कारण का असं मुंबईमध्ये पहिल्यांदा घडतंय.
आज या इताड्या गावामध्ये नव्हे तर या परिसरामधून सर्व युवा पिढीने या मैदानाला सहकार्य करत आहेत आणि त्यात म्हणजे आमचे सावतगावचे केशव दलवी, देरुंगावचे श्याम दलवी असे अनेक लोक या मैदानासाठी मी जवळजवळ पंधरा दिवस बघतो की डे नाईट मेहनत करतात. आणि आपल्या महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य म्हणजे बैलगाडा शर्यत. आपली पारंपरिक बैलगाड बैलगाडी म्हणजे जुन्या काळात आपण विचार केला तर आपण आता बैलगाडीशिवाय आपण प्रत्येक ठिकाणी जायचं असेल तर बैलगाडीनेच प्रवास करायचो. आता या चारचाकी गाड्या आहेत. मी एक अंदाज घेतला की बैलगाडा शर्यत म्हणजे एक वैशिष्ट्य मानला जातो, कारण की जर माझ्या गावात एक बैल कोणी पन्नास हजार आणला तरी एक पूर्ण गाव त्या बैलाला बघायला लागत आणि जर पन्नास लाखाची गाडी आणली तर ती गाडीला बघायला कोणी जात नाहीत. याचा मला आनंद वाटतं की आज पण आपला आगरी समाज जागृत आहे आणि आपल्या याची त्यांना खंत आहे की बैल बैल म्हणजे आपला एक अस्तित्व आहे.
समाज बघितलं, पहिल्यांदाच मी अनुभवलं का हा मैदान काहीतरी वेगळं आहे, कारण काय प्रत्येक वेळी नाही प्रेक्षकांसाठी अफाट गर्दी असते बॅरिगेटवर, पण आपण बॅरिगेटसाठी च्या जागेवर प्रेक्षकांची एक बसण्याची सोय केली आणि प्र त्यांना प्रेक्षकांना देखील त्रास न व्हावा त्यासाठी बसण्याची सोय केली आणि त्यांच्यासाठी अवेलेबल म्हणून गाड्या देखील गेल्या.
प्रेक्षकांसाठी आपण चांगली सुविधा केलेली आहे, बाल्कनी केलेली आहेत आणि की इथंशी कोणाला दुखापत होऊ नये असा आम्ही सर्व प्रकारचा नियोजन केलेलं आहे. याच्यासाठी आम्ही डॉक्टरांशी सुद्धा बोललेलो आहे.
सर्व टीमशी डॉक्टरांशी बोललेलं आहे की आम्हाला तुम्ही सहकार्य करा. ते मला आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा तुम्हाला इथे त्रास झाला ते आम्ही आहे.
नक्कीच दादा, का आज बैलगाडा क्षेत्रात बरीचशी काहीतरी अपघात देखील होतात, परंतु आपण प्रत्येक आपलं जे नंद बघायला येणार, नंदी बघायला येणार असतात ते आपले प्रेक्षक ते एक शौकीन म्हणून येणार असतात आणि त्यांना काही दुखापत होऊ नये त्यांच्यासाठी बरीचशी सेवा आपण आपले उपलब्ध करून ठेवले. परंतु असं काय आपली ॲम्ब्युलन्स बिम्बुलन्स असेल काय, ते
सर्व ॲम्ब्युलन्स वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे.
सर्वांची व्यवस्था झालेली आहे. आणि सर्वामध्ये जे काय प्रेक्षकांची गर्दी असेल आणि आपलं जे कमिटीने आपण निम निवडून दिलेले आहे त्या कमिटीला सर्वांना म्हणजे आपण आपल्या एका धाग्याने बांधलेलं, जसं म्हणतात ना का एकीचं बल, आपल्या सर्वांचं यांचं प्रेम आहे आणि या प्रेमापोटी आपण आज एवढा मोठा नियोजन करताय. या कमिटीविषयी काय म्हणणार, याविषयी काय म्हणणार?
आता म्हटलं की एक भिवंडी तालुक्याची बैलगाडा शर्यतीची कमिटी आहे, संजय शेठ आहेत, कल्याण डोंबिवलीचे संदीप शेठ आहेत आणि सर्व माझे मित्र या बैलगाडा क्षेत्रातलेच आहेत. त्याच्यामुळं मला कुठल्या प्रकारच्या अडच अडचणी निर्माण होणार नाही अशी मला शाश्वती आहे. कारण का जेवढे माझे मित्र आहेत ना या क्षेत्रातलेच आहेत आणि त्याच्यामुळं हा अख्खा जो जे उचल घेतलेली आहे ना ते माझ्या मित्रानेच घेतलेली आहे. त्यात स्वतःहून त्यांचे फोन येतात का जगन शेठ काय टेन्शन घेऊ नको, बैल आपला शर्यतीचा दिवस तो आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तो आम्ही व्यवस्थितपणे नियोजन करू, काय टेन्शन घ्यायचं नाही.
नक्कीच, कारण का जेव जेवढं चांगलं नियोजन आहे कोणत्याही प्रकारची गालगोट लागणार नाही अशी प्रेक्षकांनी देखील एक आपल्या मनामध्ये नोंद करून ठेवा, कारण का नियोजन तर खूप चांगल्या प्रकारे आहे आणि दादांनी आहे ना जेवढे देखील करताय ना तेवढं त्यांच्या प्रतीने एकदम जीवापाड जेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करतात तेवढं चांगलं करतात. आणि तसंच आपल्याला प्रेक्षकांसाठी लाग आणि तसेच जे शर्यती शौकीनांसाठी गाड्या आणि फोर व्हीलर, कार, सायकल असे उपलब्ध देखील करून ठेवले आहेत. दादा, हे सर्व फक्त प्रेमासाठी आहे, कारण का हे याच्यामध्ये पैसा लोभ नाही, फक्त प्रेमासाठी. काय म्हणणार?
मी पहिल्या दिवसाला मुलांना सांगितलं होतं का इथं येणारा माणूस तो आपला आहे, कोणीही त्याला चुकीचा शब्द वापरू नका आणि आपण ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत ते प्रेमापोटी ठेवलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये आपल्याला काही फायदा नाही या विचारानं आपण केलेलं आहे. आणि याच्यासाठी आम्हाला केशव दळवीने पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे का जगन पाटील आपण यावेळी थोडासा नियोजन वेगळा करूया. ठीक आहे, मी केशव शेठला सांगितलं, तू सांगशील त्या पद्धतीने नियोजन होईल आणि तसंच नियोजन केलेलं आहे.
नक्कीच दादा,
केशव शेठला विचारा आधी.
त्यांनी दादांनी तर प्रॉपर सांगितले, कारण का आज तुमचा स खंबीर साथ दादांना आहे ना, तर दादा म्हणतात का जे काय माझ्याकडून होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केलं. आणि तसंच आपल्याला आहे ना पुढच्या वाटचालीस दादा शुभेच्छा देऊ आणि नक्कीच मैदान खूप सुंदर आणि पारदर्शक होईल हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू आणि प्रेक्षकांना देखील आग्रहाची विनंती करू का मैदान मित्रांनो नक्कीच खूप सुंदर आहे, फक्त कोणताही असा हे करू नका ज्याने मैदानाला गालबोट लागेल. दादा, मैदानामध्ये अ, कारण का जो आपण नियोजन केलं त्याच्यानुसार कसं काय असणार, कारण का बक्षीस देणं, वितरण समारंभ किंवा एक ड्रायव्हरांसाठी, सुट्टीमेकरांसाठी क- बरेचसे आपण यांना स- आपण बक्षीस एक काय म्हणतात ते का प्र- कोणी नाखुश न व्हावा, मैदानात येईल आणि चेहऱ्यावरती आसू घेऊनच जाईल, असं कसं काय नियोजन आहे ते?
आता प्रेक्षकांसाठी आम्ही चिठ्ठ्या टाकणार आहे, कारण त्याही स्वतःचं म्हणजे असं मोबाईलमध्ये एक रूप नका आणू, जे पण I D असेल तुम्ही झेरॉक्स मारून आणा आपला, एकतर आधार कार्ड नाही तर पॅन कार्ड, ते I D टाकून आम्ही त्यांची चिठ्ठी काढणार आणि त्यांना बक्षीस म्हणजे टू व्हीलर ठेवलेली आहे आणि फ्रीज पण आहे आणि सुट्टी मेकरांसाठी एक फ्रीज आहे. आणि मी स्वतः वीस बनेला दिलेलं आहे जगन शेठचा मैदान मागून माझ्याकडून पण काहीतरी हातभार लागला पाहिजे, तर मी छोटासा हातभार त्यांना लावलेला आहे. सुट्टी मेकरांना मी वीस ब टी शर्ट छापून देणार आहे. आणि जे ड्रायव्हर लोक आहेत त्यांना आपल्या सरपंच साहेबांनी दोन त्यांना पण दोन फ्रीज ठेवल्यात चिठ्ठीवर, जेवढे ड्रायव्हर असतील तेवढ्यांना चिठ्ठ्या टाकून ज्याची लक्की डॉलर चिठ्ठी निघेल त्यांना फ्रीज आहे.
नक्की दादा, जेवढं पण नियोजन केलं, परंतु कसं काय आहे का आज अ, आधार कार्डचा झेरॉक्स घेऊन यायचा का ओरिजिनल आधार कार्ड, कारण का प्रत्येक जण येणार तर आहे शंभर टक्के, परंतु माहीत नसेल का काही जण आणतील मोबाईलमध्ये, पण काय काय म्हणजे ओरिजिनल आधार कार्ड या आधार कार्डचा फक्त झेरॉक्स?
ना आपल्याला आधार कार्डचा झेरॉक्स असला तरी तो चालेल, पण तो संगतीच पाहिजे, तो झेरॉक्स आम्ही मिटवून त्याच्यात टाकणार आहे. कारण चिठ्ठ्या बनवा आणि चिठ्ठीवर कोणी पण मोबाईलवर याचं त्याचा अंत, त्याच्यामुळं स्वतः हजर असेल ना तर त्यालाच आपण हे करू.
दादा अ, कसं काय असणार, कारण का टायमिंग काय असणार, कारण का एखाद्याला लकीली चिठ्ठी लागली का त्याला किती वाजेपर्यंत यावे लागेल किंवा कसं काय असणार ते?
आता चिठ्ठी ज्याची लागेल त्यांनी हजर राहायचा आणि चिठ्ठ्या आपल्याला नऊ ते एक वाजेपर्यंत लास्ट आहे, एकच्या नंतर कोणाची चिठ्ठी घेतली जाणार नाही लकी ड्रॉमध्ये. आणि ज्यांनी पण चिठ्ठी टाकेल त्या इथं हजर असेल त्यालाच देण्यात येईल, जो हजर नसेल त्याची पुन्हा चिठ्ठी काढण्यात येईल.
ओके दादा, आणि तसंच आज आपले कॅमेरे कसे काय असणार आणि कोणतं लाईव्ह असणार, कारण का प्रेक्षक आहे ना कमेंटमध्ये सांगणार का कोणतं लाईव्ह आहे आणि कॅमेरे किती असणार आपल्या इथे?
आपला कोण लाईव्ह आहे? आपले जी टी सी लाईव्ह आहे आणि पाच पाच कॅमेरे आहेत, दोन तिथं सुतावर आहेत, एक मध्ये आहे, दोन याच्यामध्ये कॉ आपल्या कॉमेंट्री बॉक्समध्ये आहेत आणि एक वेगळा नियोजन केले आपण, कारण जो सुट्टीचा कॅमेरा आहे ना आपला जरा साताऱ्याला सुटतो त्याप्रमाणे माझा प्रयत्न आहे का तशाच गाड्या सुटावा, ज्याचा पायपुडा असेल त्याला मी गाडी बाद करणार आहे आणि तिथून एकच पट्टीवल्या गाड्या सुटणार आहेत, कारण खाली पण मी कॅमेरा लावलेला आहे.
दादा यो आपण खूप वेगळं नियोजन सांगता आणि जो उद्याचा मैदान अ, परवाचा मैदान पार पडेल ना, खरंच अ, एक खूप वेगळं असणार आणि या सर्वांची नोंद घ्यावा मित्रांनो, कारण का आपण अ, प्रत्येक बिनजोड बघतो, परंतु बिनजोडमध्ये हे पहिल्यांदा आपण अ, एवढं सर्व नियोजन करतोय. दादांच्या थ्रूने आपल्याला बघायला भेटतं.
आणि ज्या रीतीने सांगतात का कॅमेरा एवढं आणि ड्रोन देखील असतील. आणि दादा कसं असतं ना का मोठी शर्यत जमली ना का त्या मोठी शर्यतीची वेळी बरीचशी पब्लिक आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतात, जर जागा नाही भेटली किंवा काय जरी असलं ना बॅ पूर्ण बॅरिगेटवर झोपून देतात. त्यांचं म्हणजे कसं काय असणार, बॅ आपले जे व्हॉलेंटियर्स असतील त्यांचं कसं नियोजन असणार?
आम्ही व्हॉलेंटियर पूर्ण ठेवणार आहे. जवळजवळ शंभर पोरं आमची व्हॉलेंटियर राहतील, पण कोणाला त्रास होणार नाही आणि पब्लिकनी पण आम्हाला सहकार्य करावा, जेणेकरून आमचे बॅ बॅरिकेड लोटू नका. कारण बघा जागा किती पुष्कळ आहे, बसायला पण पब्लिंग केलेलं आहे आणि इथं पूर्ण बघा ढिगारा टाकलेला आहे सुट्टीला पण पूर्ण, आणि शंभर टक्के बॅरिकेड राहणार आहे आणि काही कुठला तकलीफ होणार नाही. आणि मोठी शर्यत पण आम्ही लवकरच चार गाड्या बारीक सुटल्या की त्याच्यात एक मोठी शर्यत सोडणार आहे आम्ही.
दादा बरीचशी माहिती भेटली. आता शेवटचं सांगा, कारण का आज मैदानामधून मैदानामध्ये ना बरीचशी घाटावरील देखील पब्लिक येतील, कारण का प्रेक्षकांचा एक यो मैदान बघितलं ना का वेगळा आनंद असणार आहे. तर काय म्हणणार त्यांच्यासाठी कसं नियोजन असणार, कारण का एखादा मैदानासाठी आधी आला, आदल्या रात्री आला किंवा एक दिवस आधी आला, त्यांचं राहण्याचं जरी नियोजन नसलं ना तरी कसं काय नियोजन त्यांचं असणार आपल्याद्वारे?
जे घाटावरनं येणार आहेत दादा रोज तर रोजच सांगतो सरपंच साहेब आपले जगन पाटील साहेब इताडे का जेवढे पण किती येतील त्यांना पहिलेच आपल्या कमिटीच्या पोरांना सांगून ठेवलेलं आहे का त्या एकही माणूस बिना जेवल्याशा गेला नाही पाहिजे. त्यांची राहण्यापासून तर खाण्यापासून सर्व सोय दादाने आंघोळीच्या पाण्यापासून केलेली आहे. त्यांचा काही विषय नाही, ते दोन दिवस काय उद्यापासून येऊन राहिले तरी त्यांना कुठली तकलीफ होणार नाही, सगळा जेवणापासून सोय केलेली आहे.
नक्कीच दादा, ज्यांनी कोणी कोणाला येण्याचे जर मैदाना घाटावरून मैदानाला आले तर नक्कीच दादांसोबत संपर्क साधा. दादा एक आपला नंबर सांगा, कारण का कधी आले आणि बायचान्स कॉन्टॅक्ट करता नाही आलं ना तर तुमच्याद्वारे तरी कॉन्टॅक्ट होईल त्यांचं.
माझा number eight three zero eight seven zero nine six double two, Keshav Dalvi Sawant व सरपंच साहेबांचं पण घ्या, सांगा तुम्ही.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तेचाळीस साठ साठ, जगन पाटील, सरपंच इताडे.
नक्कीच मित्रांनो, या दोन्ही नंबरमधून आहे ना कोणत्याही नंबरवर कॉल केला ना आपल्याला राहण्याची राहण्याची खाण्याची सोय एकदम फ्रीमध्ये उपलब्ध होऊन जाईल, कारण का हे प्रेमापोटी मैदान झालेलं आहे. आणि यासाठी मित्रांनो बरेचसे सरपंच साहेबांनी ना मेहनत घेतलेली आहे, बरीचशी एक प्रेमापोटी जेवढे कमिटीनी जेवढं आपल्याला स सहभाग आहे ना प जेवढं स आपलं परिसरातील दादांना साथ आहे, सर्वांनी मेहनत घेऊन एक मैदान चांगल्या रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न करतात. तर आपण भेट देऊ पुन्हा मैदानाच्या दिवशी. धन्यवाद दादा.
Thank you. तुम्ही तुम्ही पण आम्हाला यूट्यूबवर येऊन आमच्यासाठी एवढी मेहनत घेतली, येऊन आमची मुलाखत घेतली आणि तुम्ही सर्व लोकांना हे आमचे मैदानात दाखवण्यात दाखवलं जाईल, तर तुमचे पण आभार मानतो आम्ही.
धन्यवाद.